आज या ठिकाणी या शिरूर मतदारसंघाचे खासदार आदरणीय कोल्हे साहेब या ठिकाणी आले. सर्वप्रथम म्हणजे आधी केलेलं असेल तरी मी व्यक्तिगत त्यांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या कोर्टामध्ये ते एका कार्यक्रमाला आलेले होते आणि म्हणजे ते गावात येऊन गेल्यानंतर तिकडे आलेले होते, मागे एकदा येऊन गेले. त्यामुळं ते इथं आल्यानंतर आपण नसणं ही मला मनात खेद होता आणि आज योगायोगाने मी इथं आता निघालेलो होतो आणि तुम्ही इथं आलेले का म्हणून इकडं आले. बंधूंनो, एक गोष्ट लक्षात घ्या, अनेक खासदार झाले, 40 वर्षे माझ्यासारखा कार्यकर्ता विरोधी चळवळीत आहे, परंतु 40 वर्षात मी जे अनुभवलं की या मतदारसंघाचे प्रश्न संसदेमध्ये माणूस कसा असावा, केवळ कुठल्या तरी जातीचा कुणाचा तरी हे करणारा, समर्थन करणारा असा खासदार नसावा. सत्सद्विवेक बुद्धीने ज्याच्याकडे नीतिमत्ता, नैतिकता, स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा आहे अशी माणसं संसदेमध्ये गेले तर संसद जी काही लोकशाही आहे ही टिकून राहील. आज जे काही चाललेले आहे ती लोकशाहीची हत्या चाललेली आहे, लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही चाललेली आहे आणि ती थांबवायची असती तर तिथं येऱ्या गबाळ्याचं काम नव्हे, तिथे पाहिजे जातीचे जो सर्व अंगाने विचार करू शकतो आणि संपूर्ण देशाचा आणि ज्या मतदारसंघाचा आहे त्या एका मतदारसंघाचा नाही तर राज्याचा आणि देशाचा विचार करू शकतो, अभ्यासपूर्ण नेतृत्व जे असू शकतं तेच या देशाला वाचवू शकतं आणि म्हणून अशा माणसांची गरज आहे. तुम्हाला एकच उदाहरण सांगेल, ज्या माणसाने दंगली घडवून 2500 लोकांचा खून केला आणि ज्या आया बहिणींची इज्जत लुटली त्यांचा हार घालून सत्कार केला आणि एका बाजूला ते सांगतात की आम्ही मुली पढाव मुली बचाव आणि ज्यांचा बलात्कार होतो त्यांना देशामध्ये नाही कायदा घटना सगळं पायदळी तुडवून त्यांना सोडून देण्याची शिफारस गुजरात सरकारने केली. आता परवाचीच गोष्ट आहे, पुन्हा कोर्टाने त्यांच्या पेकटात लात घालून त्यांना 15 दिवसाच्या आत हजर व्हायला सांगितलं. ही देशाच्या इतिहासात बोलणं आणि कृती याच्यात विसंगती असणारी म्हणजे ही हिटलरची अवलाद जी निर्माण झालेली आहे त्यांना लोकशाहीचं काही घेणं देणं नाही. आणि म्हणून इथल्या सर्व कष्टकऱ्यांना, सर्व श्रमिकांना जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस ही एक जात आहे, त्या जातीचं संरक्षण करणारा असा नेतृत्वाची आपल्याला गरज आहे आणि म्हणून त्यासाठी आपण हे सगळं केलं पाहिजे. अनेक लोक येतील, अनेक पैसे वाटतील, उधळतील, पैसे देऊन माणसं खरेदी करता येतात, पण नीतिमत्ता, नैतिकता, प्रामाणिकपणा असेल तर त्यांना खरेदी करता येत नाही. आणि म्हणून कोणी काही म्हणू, मी जे काही संसदेमध्ये जे काही त्यांची भाषणं असतात त्यावेळेला सगळ्या खासदारांचं मी बारकाव्याने महाराष्ट्रामध्ये जे हाताच्या बोटावर मोजणारे, जुन्यांपासून आतापर्यंत हाताच्या बोटावर मोजणारे जे काही खासदार असतील, जे खऱ्या अर्थाने कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, श्रमिकांचे, कामगारांचे प्रश्न मांडून या देशाला दिशा देण्याची ज्यांच्या क्षमता आहे असा लोकप्रतिनिधी मिळणं यासाठी सुद्धा त्या जनतेचं भाग्य लागतं आणि ते भाग्य कोल्हे साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळालं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी म्हणजे राजकीय मतभेद जरूर असू, जर राजकारणाच्या वेळेला आपण राजकारण करू, परंतु ज्या वेळेला या देशाची एकता, अखंडता आणि धर्मनिरपेक्षता ठेवून हा देश वाचवायचा असेल तर तितक्या ताकदीचा, तितक्या विचाराचा माणूस हा संसदेमध्ये जाणं गरजेचं आहे. आणि भविष्य काळामध्ये या देशाची लोकशाही टिकवायची असेल, या देशाची घटना टिकवायची असेल, या देशातला प्रत्येक माणसाला माणूस म्हणून जगायचं असेल तर आपल्याला योग्य माणसाची निवड केली पाहिजे. आणि ते तुझं आहे तुझं पाशी पण तू जागा चुकलाशी अशी नंतर म्हणण्याची वेळ येऊ नये. आणि म्हणून आतापासूनच आपण विचार केला पाहिजे. काही भपका घेऊन येतील, अनेक गोष्टी सांगतील, अनेक आश्वासनं देतील. आश्वासनं देणं आणि कृतीत येणं ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी एवढीच आव्हान करीन की एक खासदार हा काही गल्ली बोळातला एखादा सरपंच नसतो, पंचायत समिती जिल्हा परिषदेचा माणूस नसतो, त्याला 4 तालुके आणि पूर्ण महाराष्ट्राचा विचार करून देशामध्ये प्रश्न मांडायचे असतात. याचं भान ठेवून प्रत्येकाला माझ्या लग्नाला आला पाहिजे, माझ्या यात्रेला आला पाहिजे, माझ्या जत्रेला आला पाहिजे ही अपेक्षा खासदाराकडनं करणं म्हणजे हा सगळ्यात बालिशपणा आपला ठरेल. आणि म्हणून तिथं ते काय मानतात, कशासाठी मानतात याच्यावरती जर निरीक्षण केलं तरी खासदार कसा असावा तर मी सांगेल कोल्हे साहेबांसारखाच असावा, दुसरा खासदार असू नये. आणि म्हणून आपण सर्वांनी भविष्यकाळात मतभेद राजकीय जरूर असतील, कोणी काही सांगू द्या, तुम्ही जिथं गरज आहे तिथं, पण खरोखरच कॅपेबल माणूस असेल. मी तर म्हणतो ते पक्षीय राजकारणापेक्षा जे काही उभे राहिले इथं हाताच्या बोटावर मोजले, जवळून सगळ्यांना पाहिलेलं आहे. आणि म्हणून हाताच्या बोटावर मोजणारे आणि संसदेमध्ये नुसतं जाऊन 15 वर्षात किती प्रश्न मांडले. मला अभिमान आहे की ज्या प्रोजेक्टमध्ये आम्ही आमचे जे हे जे आहेत भोईर साहेब, परवा या तालुक्यामध्ये निवडणूक लागली, एकदाही खासदारांनी वन औषधी आणि हिरड्याच्या प्रश्नावरती पहिल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्रातला पहिला आदिवासींचा आवाज कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये ओपन स्पीचमध्ये मांडलेला. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आम्ही जवळून पाहतो, काय मानतात, कसे मानतात, या सगळ्या गोष्टी. त्यामुळं कोणी काही म्हटलं तरी आमच्यासारखे ज्यांना काही सेन्स आहे ती माणसं काल म्हणजे बॅड लक म्हणजे <laughs> मी आज काल जवळजवळ 40-45 वकील पुण्यातले सगळे इथं आले आणि ते सगळे असे पुरोगामी विचाराला मानणारी लोक होती. आणि तुम्ही इथे येतात म्हणल्यानंतर निश्चित तासभर ते थांबले असते.
परंतु ते रात्री गेले. ते असे ज्या वेळेला तुम्ही इकडं येणार होते हे जर माहिती असेल तर निश्चितच त्याच्यातले तर पाच जण मला स्वतःला शिव्या घालतात तर तुझे विचार बाजूला ठेव, तुझा पक्ष बाजूला ठेव, त्यांच्याबरोबर राहते, तुम्ही त्यांना ओळखत पण नाही. म्हणजे अशी अंतर्गत ज्या माणसांना बौद्धिक क्षमता आहे ती माणसं कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, याच्या कुठल्या भागातली, त्या मतदारसंघातली नसली तरी त्यांच्या ओळखीचा वापर करून ते चांगल्या माणसाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात. हे गाव निश्चितच आमचं गाव सुज्ञ, बाकीचं काही मतभेद जरी असले तरी चांगल्या माणसाचा निश्चितच विचार करतील. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते तर म्हणजे आम्ही कधी पक्षीय म्हणजे वेगळ्या टोकाचे आहोत, पण ज्या वेळेला तुम्ही उभे राहिले त्यावेळेला तुमची माझी कधी भेटही झाली नाही. परंतु माझ्या सगळ्या संघटना याच्यात काम करतो, सगळ्यांचा ओपनली पाठिंबा पत्रकार परिषद घेऊन आम्ही तेव्हाही पाठिंबा दिलतो. आम्हालाही खात्री आहे कोण माणूस याला न्याय देऊ शकतो या समाजाला, या तालुक्याला, या जिल्ह्याला किंवा या राज्याला. ज्याच्या क्षमता आहे त्या क्षमता असणाऱ्याच्या बरोबर आम्ही सर्वजण निश्चितच राहू. आमची एवढीच विनंती राहील की आम्ही म्हणजे त्यातला आम्ही थोडे द्विधावस्थेत होतो की साहेब काय निर्णय घेतात, म्हणजे अगदी वास्तव म्हणजे आमच्या जवळजवळ 100-150 वकिलांमध्ये तर हे पण अशाच करताय की काय, जिकडे घुगऱ्या तिकडे उदं उदं करतात की काय. परंतु ज्या वेळेला तुम्ही तो निर्णय घेतला त्यावेळेला भविष्यात काय होईल ते जाऊ द्या, पण खऱ्या अर्थाने जे काही तुम्ही भूमिका बजावलेली आहे त्याच्या अनुषंगाने जी नीतिमत्ता, नैतिकता आणि स्वाभिमान जो तुम्ही दाखवला त्याच्याबद्दल या गावाच्या वतीनं तुमचं मी अभिनंदन करतो. कारण स्वतःचा निर्णय घेताना सुद्धा एक स्वतःला आत्मविश्वास लागतो आणि तो तुम्ही या वेळेला दाखवला. संपूर्ण देशामध्ये अराजकता माजत असताना तुम्ही जे काही सुज्ञ निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या बरोबर आमच्यासारखे निश्चितच राहतील याची तुम्ही खात्री बाळगा. आणि माझं गाव आता सरपंच हे कसं यांच्या विरोधात वागणारा इनडायरेक्ट मीच असायचो, त्यामुळे तर तुम्हीच इथं आलेले आहात. तर आता आमचे सरपंच बिनविरोधी झाले, त्यांना सांगितलं वाईट गोष्टींपासून बाजूला राहा, मी तुमच्या बरोबर आहे. चांगली माणसं ती गावातली असो बाहेरली असो, जी चांगली या समाजाला न्याय देतील अशी माणसांची आज गरज आहे. राजकीय, कारण राजकीय पक्ष हे असं झालेले कडबोळं की ते कधी कोणा कुठं जातील उडून याची गॅरंटी नाही. आणि म्हणून माणसंच ही लोकशाही वाचवू शकतील ज्यांच्याकडे स्वतःकडे काही विचाराचं अधिष्ठान आहे. आणि म्हणून तुमच्याकडे आम्हाला तरी असं दिसतं की काहीतरी एक विचाराचं अधिष्ठान आहे आणि भविष्यकाळात या महाराष्ट्राला न्याय देण्याचं आणि देशाचं प्रतिनिधित्व करताना महाराष्ट्रात एक वेगळा दृष्टिकोन देण्याचं काम तुम्ही कराल अशी माझी खात्री आहे. आणि ती बाळगूनच आमच्या पूर्ण गावाच्या वतीनं आम्ही तुमच्याबरोबरच राहू, तुमच्या विरोधात जाणार नाही याची तुम्ही खात्री बाळगा. परंतु हा जो भाग आहे हा प्रत्येक वेळेला एक उदाहरण तुम्हाला सांगेल की हेदा प्रोजेक्ट इथं चालू आहे. बाळासाहेब भारदेंच्या हस्ते दोनदा उद्घाटन केलं, त्यांनी आम्हाला सक्त सूचना दिली की 2 वेळेला माझ्या हस्ते नारळ फोडलेले आहे.
असं जर करणार असाल तर कृपया ही गोष्ट करू नका. साहेब, 80% काम झाल्यानंतरही आम्ही त्याचं उद्घाटन कुठं केलेलं नाही. आमची विनंती आहे, त्याच्यात आम्ही अडचणीत आहोत. आम्हाला माहिती आहे सत्ताधाऱ्याकडे हे मांडायला पाहिजे, तिकडे मांडण्याचा प्रयत्न आपण करू. परंतु जर हा प्रोजेक्ट उभा राहिला तर कमीत कमी 1000 लोकांना रोजगार देऊ शकता आणि त्या दृष्टीनं तो संपूर्ण प्रकल्प जो आहे त्याची एकदा सविस्तर माहिती तुम्हाला आम्ही देऊ. तो हा पूर्ण 4 तालुक्यातला हा प्रोजेक्ट आहे, म्हणजे एका तालुक्याचा नाही, 3000 म्हणजे 3110 11 सभासद त्याच्यात अधिकृत आहेत आणि जवळजवळ 7, 8, 10 अजून त्याच्यात होऊ शकतात. हे सगळं जर चांगलं काम उभं राहिलं तुमच्या कारकिर्दीत तर आमची जे काही अपेक्षा आहेत ते आमचं जे काही पाहतो आम्ही ते जे संसदेत तुम्ही करता तर त्या दृष्टीने याला एक न्याय मिळेल. आपण इथं आलात, पुन्हा एकदा या गावातला एक नागरिक म्हणून तुम्ही इथं आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि सर्व तुमच्याबरोबर आलेल्या सर्व टीमचं की ही जी सगळी टीम इथं आलेली आहे, ही राजकीय जी माणसं खऱ्या अर्थाने प्रवाहाच्या विरोधात वाहतात, प्रस्थापितांना सोडून, सत्तेला सोडून, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि सर्वांचं अभिनंदन करू. या ठिकाणी माझे ग्रामस्थ जे उपस्थित राहिले त्यांनाही मी विनंती करेन की बाबांनो, जागृत आणि चांगल्या माणसांच्या बरोबर राहिलं तरच आपल्या भागाला भविष्य आहे. येड्या गबाळ्यांबरोबर जाऊन किंवा दिशाभूल करणाऱ्यांबरोबर जाऊन आपलं काही होणार नाही. त्याची अनेक उदाहरणं देता येतील. मी 2-4 तास बोलू शकतो आणि मी फार खासदारां जुन्या माझी आजी सगळ्या खासदारांबरोबर बसलेले, फक्त कोल्हे साहेबांबरोबर माझी कधी पर्सनल अशी फार भेट झालेली नाही. जुन्या सगळ्यांबरोबर मी बसून पाहिलेलं आहे, काय कॅपॅसिटी आहे, काय पात्रता आहे, हे सगळं माहिती आहे. आणि म्हणून बंधूंनो, चांगल्या माणसाचा विचार करा. जो आपण चांगल्या माणसाचा विचार केला तर तोही चांगल्या दृष्टीनं आपल्याकडे बघेल असं आपण ठरवूया. आपण इथं सर्वजण आलात त्या सर्वांचं मी ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करून मी जे काही पत्रकार मित्र आले त्यांनाही धन्यवाद देतो आणि आलेल्या सर्व या भागातले जे कार्यकर्ते असतील, तालुक्यातले असतील, त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं तिळगुळ घ्या गोड बोला, तर शाब्दिक सर्वांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.